महाराष्ट्रातील घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
रवी पाटील फाउंडेशनतर्फे कल्याणात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या मोफत अभ्यासिकेचे लोकार्पण. बिर्ला कॉलेजचे संचालक डॉक्टर नरेशचंद्र आणि आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते झाले लोकार्पण. UPSC MPSC परीक्षेच्या स्पर्धा परीक्षेसह गरजू विद्यार्थ्यांसाठी बांधण्यात आलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मोफत अभ्यासिकेचे आज लोकार्पण करण्यात आले. येथील बिर्ला कॉलेजचे संचालक डॉक्टर नरेशचंद्र आणि कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते या अभ्यासिकेचे उद्घाटन करण्यात आले. स्वर्गवासी सौ अनिता रवी पाटील यांच्या स्मरणप्रित्यर्थ रवी पाटील फाउंडेशनतर्फे ही मोफत अभ्यासिका उभारण्यात आली आहे. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.